संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस -अक्कलकोट बससेवेचा शुभारंभ, जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली विभागांतर्गत नव्याने सुरू होत असलेल्या पलूस आगारच्या पलूस -अक्कलकोट बसफेरी शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्राचार्य तानाजीराव चव्हाण, माजी आगार व्यवस्थापक महावीर भिलवडे, पलूस तालुका मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष महेश चौगले, जनसंपर्क अधिकारी सुनील सरवदे तसेच उपस्थित वारकरी यांच्या हस्ते बसचे पूजन करून श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी, विभागीय कार्यालय प्रवीण डोंगरे, स्थानक प्रमुख हनुमंत धाबुगडे, हनुमंत खरमाटे, अंकुश चव्हाण, उत्तम सावंत, बाळकृष्ण अदाटे, विशाल पवार, दिग्विजय पाटील, राजू शिंदे, विद्या मदने, संजय कोळी, चालक संतोष चव्हाण, वाहक प्रकाश वळवडे यांच्यासह सर्व एस टी कर्मचारी, प्रवासी, वारकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पलूस -अक्कलकोट ही बस रोज दुपारी एक वाजता पलूस येथून सुटणार तर दुसऱ्या दिवशी सकाळी सातला निघणार आहे. तासगाव, भिवघाट, आटपाडी, पंढरपूर, सोलापूर मार्गे ही बस सेवा असणार आहे. एस टीच्या सर्व सवलती या बसला लागू आहेत, अशी माहिती आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी यांनी दिली. यावेळी पलूस बस स्थानकाचे पहिले आगार व्यवस्थापक महावीर भिलवडे यांनी जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं.
पलूस -अक्कलकोट गाडीच्या उद्घाटनानिमित्तानं आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. ही आनंदाची बाब आहे. या आगाराचे आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी साहेब, स्टँड स्टँड इन्चार्ज हनुमंतराव धाबुगडे साहेब, पत्रकार मित्र आपले बाळासाहेबांचे पी ए, उपस्थित सर्व प्रवासी आणि बंधू भगिनीनो, खरं तर या डेपोची सुरुवात तशी तीन डिसेंबर तेरा रोजी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण केली आणि कदम साहेबांचा त्यावेळेला अट्टाहास होता की मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी सुरुवात करा, गाड्या तुम्हाला किती लागतील ते द्यायची मी जबाबदारी घेतो म्हणून त्याने आम्हाला सुरुवातीला अत्यंत जुन्या जुन्या गाड्या आलेल्या होत्या, परंतु कदम साहेबांनी सेंट्रल ऑफिसच्या लोकांना फोन करून डायरेक्ट दापोडीमधनं आम्हाला एका वेळेला त्यावेळेला अकरा गाड्या दिल्या होत्या आणि त्यावर आमच्या डेपोची सुरुवात झाली. अत्यंत सुंदर चालू झालेली, अत्यंत कमी वेळामध्ये नावलौकिक मिळवलेला डेपो आहे, खूप वाव आहे, परंतु जनतेनं केवळ सवलतीचेच लोक आपल्याकडे न येता सगळ्यांनी या एस टीनं प्रवास करावा. एस टी माझी, कारण एस टी टिकली तर सर्व टिकणार आहेत हे लक्षात घेऊन एस टीतनं प्रवास करायला पाहिजे. आणि अक्कलकोट गाडी अत्यंत चांगली चालते, आपण मागेही चालू केली होती, परंतु केवळ कन्सेशनची मुलं त्यात बसायला लागल्यामुळं प्रवाशांना त्यामध्ये जागा मिळेना म्हणून ती गाडी बंद व्हायची वेळ आली. तर प्रवाशांना प्राधान्य द्या आणि मग कन्सेशनवाल्यांनी त्यामध्ये प्रवासाचा फायदा घ्यावा, एवढी मी आगाराच्या वतीनं आणि एस टीच्या वतीनं विनंती करतो आणि या निमित्तानं शुभेच्छा देऊन मी थांबतो.